नमस्कार, मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि आजूबाजूचा परिसर नेहमी आपला स्वच्छ ठेवा. तर सकाळी सकाळी माझं जे रुटीन आहे इथे आता चाललेलं आहे. उठलं की आंघोळ करायची, त्यानंतर पूजा करून घ्यायची आणि मग किचनमध्ये यायचं. तर इथे येऊन मी मस्त पाणी पिले एक ग्लास आणि त्यानंतर माऊचं लगेच जेवण तयार करायला घेतलं, जेणेकरून ती उठली का जेवण तोपर्यंत थंड झालेलं असतं. मग आमचं जेवण करून घेतलं, कारण की आज आम्हाला जायचं होतं बाहेर. तर इथे मी मस्त छान जेवण वगैरे केलं आणि बाहेर निघालो आम्ही दुपारच्या वेळेस. तर आम्ही डी मार्टमध्ये चाललेलो. तर माऊ देखील खुश होती आणि मी देखील खुश होते, कारण की आमच्या दोघींना पण shoping आवडते. माऊला देखील फिरायला आवडतं आणि मला देखील फिरायला आवडतं. तर इथे मी तिला विचारत होते तू कुठे चालली आहे, तर ती म्हणत होती मी शॉपिंगला चालले. तर इथे आम्ही का थांबलेलो हे मी पुढे नक्की सांगेन व्हिडिओमध्ये, जेव्हा शेवट येईन व्हिडिओचा तेव्हा मी नक्की सांगेन इथे आम्ही का थांबलेलो. तर इथे आमचं जे काम होतं ते केलं आणि डी मार्टमध्ये पोचलो. डी मार्ट देखील जवळच आहे आणि मग shoping करायला लागलो. तर माऊला जे जे लागत होतं ना ते देखील माऊनी घेतलं आणि मला जे काही वस्तू लागत होत्या छोट्या मोठ्या इकडे घरात आणि किराणा लागत होता तो देखील मी घेतला आणि ते बिल करायला थांबले. आणि मग जे दोन पोती भरलेली ना तिथं ते मी पकडून आहे ना मागे मस्त बसलेली, कारण की ते खूप हलत होतं. आणि इथे येताना आहे ना घराकडे इथनं जवळच आहे आपलं घर एक पाच मिनटावर. तर इथे तुम्हाला टाइमपास दिसता येत ना, त्याच्या मागे छान असं शनिवारचं मार्केट भरतं, मस्त छान काय काय वस्तू येतात, मस्त खूप गर्दी असते. पण त्या गर्दीमुळे ना दोन शनिवारी ना मार्केट बंद केलं होतं, कारण की खूप ट्रॉफिक होते. तर मी म्हटलेलो तुम्हाला तो दाखवावा छान शनिवारचा बाजार, पण तो बंद आहे. आणि मग घरी आलो आम्ही इथे आणि सगळं जे काही किराणा आणलेलं ते ठेवलं आणि किचन ओट्याकडे पाहिलं तर म्हटलं अरे देवा आता स्वयंपाक करायचा आहे, पण आज काय करू तर काय आठवतच नव्हतं. तर म्हटलं चला आपण आज मराठा व्हेज म्हणजेच कोफ्ते तयार करूया. तर मी काय एवढे स्वयंपाकात पारंगत नाही आहे, तर पण तरी देखील मी वेगवेगळं काय काय करून बघत असते. छान झालं तरी मस्त, नाही झालं तरी मस्त, कारण की ते आपणच खाणार असतो. तर इथे मी रफली चॉप करून घेतल्या भाज्या, इथे प्रिपरेशन केली आणि त्यानंतर वरती गेले, झाडू मारत मारत खाली आले, व्यवस्थित डबे पुसून घेतले, जे घासायचे होते ते घासून घेतले आणि जो काही किराणा आणला होता तो भरला, जे काही साहित्य आणलेलं जे त्याच्या त्या जागेवर सगळं साहित्य ठेवून दिलं आणि मग खाली देखील स्वच्छ झाडू मारून घेतला, जेणेकरून छान असं घरात फ्रेश वाटेल. आणि सगळं घर स्वच्छ केलं, दिवाबत्ती करून झाली. आणि मग इथे जे कोफ्ते तळायला ठेवलेले ते आणि इथे एका साईडला अर्धे कोफ्ते तयार झाले होते तळून आणि अर्धे करायचे होते. त्यानंतर मसाला देखील काढलेला आणि इथे छान अशी डिश तयार झालेली आणि मस्त लागत होती, छान झालेली. तर इथे आहे ना सगळा स्वयंपाक वगैरे झाला, भांडी वगैरे घासून झालेली आणि किचन ओटा मी घासून घेतला आणि जे काही पाणी राहिलेलं ते स्क्रॅपरनी काढत होते. आणि हे माझं आजचं नाही आहे, मी दररोज आहे ना हे घासून व्यवस्थित पाण्याने स्वच्छ करून ठेवते आणि भांडी आहे ना अजिबात बेसिंगमध्ये ठेवत नाही, जेणेकरून आहे ना कॉक्रोच होत नाही. आणि फर्निचर म्हटलं की कॉक्रोच होतात आणि नाही म्हटलं तरी होतातच, म्हणून आहे ना जी काही खरकटी भांडी असतात ती म्हणजे आठवणीने मी एक देखील ठेवत नाही, ते सगळं स्वच्छ करून आहे ना ठेवून देते. भांडी लावून व्यवस्थित पुसून वगैरे लावून देते, कारण की जर एखादा कॉक्रोच झाला का भरपूर कॉक्रोच होतात आणि इथे तर फर्निचर आहे आणि त्यामुळे मला खूप भीती वाटते का कॉक्रोच होऊ नये म्हणून. मग आठवणीने मी ते सगळं किचन ओटा वगैरे पुसून घासून घेते, जे बेसिंग आहे ते घासते, ते त्याला झाकून ठेवते जेणेकरून एखादं कॉक्रोच येऊ नये. आणि मग नंतर आहे ना सकाळच्या नाश्त्याची तयारी करायला घेतली. तर जसं माऊला आहे ना पोहे आवडतात तसं मला देखील आवडतात माझ्या आईच्या हाताचे पोहे. आणि इथे ना मी उडदाचे वडे बनवत होते, ते देखील माऊला ना खूप छान आवडतात, मला देखील भरपूर आवडतात. तर इथे मी डाळ भिजत घालत होते, तर म्हटलं उद्याच्या नाश्त्याला ना छान असे उडदाचे वडे बनवावे. ते इथे मी दोन वाट्या उडदाची डाळ घेतलेली, ती मस्त छान फुल फुलते, भरपूर असे वडे होतात. माऊला देखील खाऊन मी देखील खाऊन छान असे उरतात देखील. ते इथे मी डाळ भिजत घातली आणि जे काही भांडं होतं ते देखील स्वच्छ धुवून पुसून ठेवलं आणि एकदम छान असं क्लीन किचन करून घेतलेलं मी. जेव्हा ते क्लीन किचन बघते तर मनाला जरा समाधान वाटतं. तर इथे छान अशी तयारी झालेली आणि मग झोपायची तयारी केली, पाणी भरून घेतलं. आणि शेवटी मी सांगणार होते तिथे आम्ही का थांबलेलो, माझा मोबाईल आहे ना तो पाण्यात पडलेला चुकून, म्हणजे पाणी त्याच्यावर पडलेलं, त्यामुळे तो बिघडलेला, म्हणून आपले व्हिडिओ येत नव्हते. एक आठवडा झाला. तर इतका वेळ व्हिडिओला दिला त्याबद्दल तुमचं खूप खूप thank you. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.